सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत आहे. तर आता आजचे काही खास प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पहिला, खरोसा लेणी या जिल्ह्यात कोणत्या आहेत? खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ऑप्शन क्रमांक दोन, खरोसा लेणी ही नको नको हे नको. सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करायचं विसरायचं नाही. चला आता आजचे काही प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पहिला, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? खरोसा लेण्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ऑप्शन क्रमांक दोन, खरोसा लेण्या लातूर या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक दोन, राज्यस्तरावर नियोजन आयोगाचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? राज्यस्तरावर नियोजन आयोगाचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? ऑप्शन क्रमांक तीन, मुख्यमंत्री हा असतो. प्रश्न क्रमांक तिसरा, पारो आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? पारो आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, भूतान या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? ऑप्शन क्रमांक एक, सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन असत असतो. प्रश्न क्रमांक पाच, भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते? भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात राज्य लहान कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, सिक्कीम हे राज्य भारताच्या लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात राज्य लहान आहे. ऑप्शन क्रमांक एक, सिक्कीम. प्रश्न क्रमांक सहा, चार नगरातले माझे विश्व हे आत्मवृत्त कोणाची आहे? चार नगरातले माझे विश्व. ऑप्शन क्रमांक दोन, जयंत नारळीकर यांचे हे आत्मवृत्त आहे. चार नगरातील माझे विश्व. ऑप्शन क्रमांक दोन, जयंत नारळीकर. प्रश्न क्रमांक सात, जागतिक हवामान दिन हा खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक हवामान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? ऑप्शन क्रमांक चार, तेवीस मार्च रोजी जागतिक हवामान दिवस असतो, तेवीस मार्च. प्रश्न क्रमांक आठ, उचल्या हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचे आहे? उचल्या हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक दोन, लक्ष्मण गायकवाड यांचे उचल्या हे आत्मवृत्त आहे. लक्ष्मण गायकवाड, उचल्या हे आत्मवृत्त. प्रश्न क्रमांक नऊ, पायली एक्सप्रेस म्हणून कोणाला ओळखले जाते? पायली एक्सप्रेस म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक दोन, पी टी उषा यांना पायली एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक दोन, पी टी उषा यांना पायली एक्सप्रेस असेही म्हणले जाते. प्रश्न क्रमांक दहा, चुनखडीचे रासायनिक नाव कोणते आहे? चुनखडीचे रासायनिक नाव खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक कॅल्शियम कार्बोनेट हे चुनखडीचे रासायनिक नाव आहे. ऑप्शन क्रमांक एक कॅल्शियम कार्बोनेट हे चुनखडीचे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भारतामध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक वर्तमानपत्र प्रकाशित होतात? भारतामध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक वर्तमानपत्रे प्रकाशित होतात? ऑप्शन क्रमांक तीन उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक वर्तमानपत्र प्रकाशित होतात, उत्तर प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक बारा, एका वर्षात लोकसभेचे कमीत कमी किती अधिवेशन झाले पाहिजे? एका वर्षात लोकसभेचे कमीत कमी किती अधिवेशन झाले पाहिजे? ऑप्शन क्रमांक दोन, दोन वेळेस कमीत कमी एका वर्षामध्ये अधिवेशन लोकसभेचे झाले पाहिजे, कमी किमान दोन वेळेस. ऑप्शन क्रमांक तेरा, विजयवाडा शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? विजयवाडा शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? ऑप्शन क्रमांक दोन कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर विजयवाडा हे शहर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे खालीलपैकी पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र हे राज्य अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे पहिले राज्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा, जागतिक टपाल दिन कधी साजरा केला जातो? जागतिक टपाल दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन नऊ ऑक्टोबर दिवशी जागतिक टपाल दिन साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन नऊ ऑक्टोबर जागतिक टपाल दिन. प्रश्न क्रमांक सोळा, स्थानिक स्वराज्य संस्थाचा कायदा कोणी गेला? स्थानिक स्वराज्य संस्थाचा कायदा खालीलपैकी कोणी केला? ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड रिपिन यांनी स्थानिक स्वराज्य संस्थानाचा कायदा केलेला आहे, लॉर्ड रिपिन. प्रश्न क्रमांक सतरा, एकोणीसशे एकोणीसमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थाची स्थापना कोणी केली होती? एकोणीसशे एकोणीसमध्ये जिल्ह्यामध्ये सातारा या जिल्ह्यात रयत शिक्षण संस्था याची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सातारा या जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थाची स्थापना एकोणीसशे एकोणीसमध्ये केली होती. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती, कर्मवीर भाऊराव पाटील. ऑप्शन क्रमांक अठरा, प्रश्न क्रमांक अठरा, प्रशांत महासागर आणि अटलांटिक महासागराला जोडणारा कालवा कोणता आहे? प्रशांत महासागर आणि अटलांटिक महासागराला जोडणारा कालवा खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पनामा हा कालवा आहे. पनामा हा कालवा आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कधी व कोणत्या अधिवेशनामध्ये पास केला? काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कधी व कोणत्या अधिवेशनामध्ये पास केला? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकोणतीस. एकोणीसशे एकोणतीसमध्ये लाहोर या ठिकाणी काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पास केलेला आहे. लाहोरमध्ये एकोणीसशे एकोणतीसमध्ये काँग्रेसने पूर्ण स्वतंत्रता ठराव पास केलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील एकमेव हिऱ्याची खाण पन्ना कोणत्या राज्यात आहे? भारतातील एकमेव हिऱ्याची खाण पन्ना कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश या राज्यामध्ये भारतातील एकमेव हिऱ्याची खाणपन्ना आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक एकवीस, दाल हे भारतामधील महत्त्वाचे सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? दाल हे भारतामधील महत्त्वाचे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक जम्मू काश्मीर या राज्यामध्ये दाल हे भारतातील महत्त्वाचे सरोवर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय राज्यघटनेच्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेले आहे. तर भारतीय राज्यघटनेच्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीस ते कलम बावीस या दरम्यान भारतीय राज्यघटनेच्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आले आहे. एकोणीस कलम एकोणीस ते कलम बावीस या दरम्यान भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. ऑप्शन क्रमांक एक एकोणीस ते बावीस. प्रश्न क्रमांक तेवीस, राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? तर ऑप्शन क्रमांक चार एकूण पस्तीस वर्षाची असते. राज्यपाल या पदासाठी किमान वयोमर्यादा एकूण पस्तीस वर्षाची असते. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण या दोन घटना दुरुस्तीमुळे झाली आहे. तर ती दोन घटना दुरुस्ती कोणती आहे? भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झालेले आहे? ऑप्शन क्रमांक एक त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती या दोन घटना दुरुस्तीमुळे भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण झालेले आहे. ऑप्शन क्रमांक एक त्रेसष्ट त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक पंचवीस, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? थॉट्स ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे, थॉट्स ऑफ पाकिस्तान. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारतातील कोणत्या राज्यात फणसाचे सर्वाधिक उत्पादन होते? भारतातील कोणत्या राज्यात फणसाचे सर्वाधिक उत्पादन होते? ऑप्शन क्रमांक तीन त्रिपुरा राज्यामध्ये फणसाचे सर्वाधिक उत्पादन होते. ऑप्शन क्रमांक तीन सर्वाधिक उत्पन्न फणसाचे त्रिपुरा राज्यामध्ये होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक तमाशा हे लोकनृत्य महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक एक तमाशा हे लोकनृत्य महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जांभी मृदा प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? जांभी मृदा प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळते? ऑप्शन क्रमांक चार रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये जांभी मृदा प्रामुख्याने आढळते. ऑप्शन क्रमांक चार रत्नागिरी व सिंधुदुर्ग जांभी मृदा प्रामुख्याने या दोन जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणते राज्य हे संपूर्ण सेंद्रिय शेतीचे राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे? प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणते राज्य हे संपूर्ण सेंद्रिय शेतीचे राज्य म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम हे राज्य संपूर्ण सेंद्रिय शेतीचे राज्य म्हणून घोषित करण्यात आले. ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम हे राज्य. प्रश्न क्रमांक तीस, आनेर धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आनेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार धुळे या जिल्ह्यामध्ये आनेर हे धरण आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वस्तू खालीलपैकी कुठे आहे? जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई या ठिकाणी जिना हाऊस ही ऐतिहासिक वास्तू मुंबई या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आन्सर होईल.